जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात नरेंद्राचार्य महाराजांचे भक्त हे चांगलेच आक्रमक झालेले असून धुळ्यातील आग्रा रोड भागातील छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या आवारामध्ये काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत रोष व्यक्त करण्यात आलाय. यावेळी वडेट्टीवारांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत छत्रपती शिवरायांच्या स्मारकापासून ते धुळे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. आमदार विजय वडेट्टीवारांनी जाहीरपणे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांची माफी मागावी, अन्यथा अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा भक्त परिवाराकडून देण्यात आला आहे.
बोल भाऊ बोल.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल विजय वडेट्टीवार या नेत्याने आक्षेपार्ह काही वक्तव्य केलेलं आहे आणि एकेरी शब्द वापरलेला आहे. त्याचा जाहीर निषेध हा धुळे जिल्हा सेवा समितीच्या वतीने व स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने आम्ही इथे करत आहोत. हा विजय वडेट्टीवार ज्यावेळेस नागपूर इथे स्वतः जगद्गुरू श्री येत असतात त्यावेळेस हाच विजय वडेट्टीवार सपत्नीक तिथे त्यांच्या दर्शनासाठी जात असतो. हा नंतर येऊन म्हणतोय की जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज कोण आहे, तर याची लायकी दाखवण्यासाठी आज आम्ही हा इथे निषेधार्थ हा मोर्चा या ठिकाणी आपण काढलेला आहोत. त्याचबरोबर आज जगद्गुरू श्रींचा अपमान म्हणजे सकल हिंदू धर्माचा अपमान आहे. आज जगद्गुरू श्री हे हिंदू धर्माचे धर्मगुरू या नात्याने आज पूर्णपणे या जगात कार्य करत आहेत, तर त्यांचा अपमान केला म्हणजे हिंदू धर्माचा अपमान केला. यासाठी यांच्या निषेधार्थ हा मोर्चा आज या ठिकाणी आम्ही काढलेला आहे. त्याचबरोबर इथून पुढे सकल हिंदू धर्माचा तसेच हिंदू धर्मातील साधू संतांचा अपमान इथून पुढे कोणी करू नये हाही एक संदेश आम्ही इथं देण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच आम्हाला <clears throat> जे काही जगद्गुरूंना आक्षेपार्ह जे काही वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे तर आमच्या सर्वांच्या वतीने त्याला सांगणं आहे की तू जे प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जे काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे तर तसंच त्याच पद्धतीचा तू माफी.